चंद्रपूरमध्ये चंद्रपुरात आणि जिल्ह्यासह मूल इथे उमा नदीच्या पुरानं काठावरील शेतीचं मोठं नुकसान केलंय. तर पात्र सोडून पुराचं हे पाणी थेट शेतात घुसलं, गावाच्या वेशीपर्यंत हे पाणी पसरलंय आणि या पुराची भीषणता दाखवणारी ही दृश्य सध्या विकास नावाच्या एका युवकानं ड्रोनद्वारे टिपली आहेत. आपण पाहतोय पूर्ण हा परिसर अक्षरशः जलमय झालेला आहे, पूर्णपणे पाण्यानं या परिसराला वेढा घातलेला आहे. आपण पाहू शकतोय चंद्रपूर जिल्ह्याच्या उमा नदीनं अक्षरशः धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि त्याचाच हा परिणाम सध्या आपण या दृश्यातनं पाहतोय. किती मोठ्या प्रमाणावर हा परिसर जलमय झालेला आहे आणि संपूर्णपणे या परिसराला हा पाण्यानं वेढा घातलेला आहे. त्यामुळे इथलं जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालंय. झाडं अक्षरशः अर्ध्याच्या वर पाण्याखाली आहेत, यासह शेती सुद्धा पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात इथे नुकसान झालं असावं अशी शक्यता आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय तुमराम यांच्याकडून. संजय, काय सांगाल, अतिशय भीषण अशी दृश्य आहेत, काय अधिकची माहिती? चंद्रपुरात सध्या पावसाची काय परिस्थिती आहे?
चंद्रपुरामध्ये सध्या पावसाने विश्रांती घेतली आहे, पण कालपर्यंत पावसाने जो हाहाकार माजवला त्याची भीषण अशी दृश्य आहेत.
हम्म हम्म
चंद्रपूर जिल्ह्यातलं मूल हे तालुक्याचं ठिकाण आहे आणि या गावातूनच गावाच्या सीमेवरून उमा नदी वाहत असते.
हम्म हम्म
काल ही उमा नदी दुथडी भरून वाहत होती, आजही ती ओसरलेली नाही आहे.
हम्म हम्म
पण याचे ड्रोन दृश्य आता समोर आलेले आहे आणि त्याच्यात आपण बघू शकतो की या नदीच्या पुराच्या पाण्याने परिसरातली जी शेती आहे, जी शेकडो एकर शेती आहे, भाताची शेती आहे, ती ती पूर्णपणे पाण्याखाली आलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान इथं झाल्याचं दिसून राहिलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
आता पाऊस थांबल्यामुळे पूर ओसरायला आता कुठे थोडी सुरुवात झालेली आहे.
अगदी अगदी हम्म हम्म नक्कीच. धन्यवाद संजय दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आता या शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा आहे संपूर्णपणे, कारण शेती पाण्याखाली गेली आहे, पिकं सुद्धा खरडून निघाली आहेत.